News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर वोट चोरीचे आरोप केल्यानंतर भाजपनं त्यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. भाजपानं सोनिया गांधी यांच्या नावाचा संदर्भ देत काँग्रेसवर निवडणुकीत भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. सोनिया गांधी 1993 साली भारतीय नागरिक बनल्या, पण 1980 सालच्या मतदार यादीत त्यांचं नाव कसं काय आले, असा प्रश्न भाजपच्या IT सेलचे प्रमुख अमित मालविया यांनी केला. अमित मालविया यांनी यासंबंधित पुरावे देत असल्याचा दावा केला आणि काँग्रेसवर निवडणूक कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. भाजपाच्या IT sale प्रमुख अमित मालविया यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केलेल्या माहितीनुसार 1980मध्ये सोनिया गांधी यांचं नाव नवी दिल्लीतील मतदार यादीत समाविष्ट आहे, परंतु त्यावेळी त्या भारतीय नागरिक नव्हत्या, तर इटलीच्या नागरिक होत्या, असा दावा अमित मालविया यांनी केला आहे. सोनिया गांधी यांना 1983 साली भारतानं नागरिकत्व प्राप्त झाल्याचं अमित मालविया म्हणाले. 1980मध्ये ते अजूनही इटालियन नागरिक असताना आणि भारतीय नागरिकत्व मिळवण्याच्या 3 वर्षाआधीच त्यांचं नाव दिल्ली नवी मतदार यादीत समाविष्ट झाले. त्यावेळी गांधी कुटुंब सफदरजंग रोड या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सरकारी निवासस्थानी राहत होते. हा स्पष्ट कायद्याचा भंग होता, कारण मतदार नोंदणीसाठी भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. 1982मध्ये विरोधानंतर नाव काढण्यात आलं, परंतु 1983मध्ये पुन्हा समाविष्ट झालं. त्यावेळीही 1 जानेवारी 1983 पात्रतेची तारीख असताना त्यांना भारतीय नागरिकत्व 30 एप्रिल 1983 रोजीच मिळाले होते. म्हणजेच सोनिया गांधी यांचं नाव एकदा इटालियन नागरिक असताना आणि नंतर भारतीय नागरिकत्व मिळण्याच्या काही महिन्यांपूर्वी असे दोन वेळा मतदार यादीत आले. भाजपाचे केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसकडे निवडणूक प्रक्रियेत फसवणूक करण्याचा अनुभव असल्याचा चिमटा काढला. काँग्रेसने 1952मध्ये सीपीआय बरोबर हातमिळवणी करून बाबासाहेब आंबेडकर यांना पराभूत केल्याचा आरोपही त्यांनी केला. भारतीय नागरिक नसतानाही सोनिया गांधी मतदार होत्या, 1980चा दाखला देत भाजपचा पलटवार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.